काय तुम्ही मराठी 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 म्हणून ओरडताय? प्रत्येक वेळा मराठीचा मुद्दा घेताना फक्त स्त्री आणि पुरुषांबद्दलच विचार केला जातो आणि तृतीयपंथी जरी महाराष्ट्राचे भूमिपुत्र असले, जरी मराठी असले, जरी क्वालिफाईड असले तरी सुद्धा त्यांच्याबद्दल विचार केला जात नाही.
विचार केला जातो.
बिहारचे लोक जे महाराष्ट्रात पोट भरायला येतात, ज्यांना आपण नाव ठेवतो मागासलेलं म्हणून, ते राज्य तृतीयपंथ्यांना रिझर्वेशन देऊन नोकऱ्यांमध्ये घेत आहे.
हम्म.
आणि इकडे आपण स्वतःला पुरोगामी म्हणणारे महाराष्ट्राचे भूमिपुत्र तृतीयपंथी एज्युकेटेड असूनही कुठे तर ट्रेनमध्ये भीक मागतात. आणि तृतीयपंथी कुणाच्याही घरात जन्माला येऊ शकतात, कुणाच्याही घराला घरात जन्माला येऊ शकतात.
की बाबा रे, कोणी कोणाच्याही घरात जन्माला येऊ शकतं.
त्यामुळे लोकांनी पण हे डोक्यातून काढून टाकावं की आम्हाला याच्याशी घेणं देणं नाहीये. आणि हे एका तृतीयपंथीने दुसऱ्या तृतीयपंथीला जन्म दिलेला नाही, तो तुम्हीच सामान्य लोकांनी दिलेला आहे.
हम्म.
आम्ही मागास आहोत, आम्हाला आरक्षण द्या, आम्ही मागास आहोत, आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे शेती नाही, आमच्याकडे. मला वाटतं महाराष्ट्रामधला तृतीयपंथी घटक जो आहे तो वंचितातला वंचित आहे.
हम्म. अगदी बरोबर.
तुमच्याकडे थोडे का होत नाही शेती आहे, तुमच्याकडे थोडं का होत नाही काहीतरी आहे, पण आमच्या
तुम्हाला समाजामध्ये माणूस म्हणून बघतात.
हा तर कमीत कमी तुम्हाला समाजात माणूस म्हणून बघतात तरी, पण मला माणूस म्हणूनही बघत नाही, इतका मी वंचित घटक आहे.
ते बरोबर.
पण आम्ही महाराष्ट्राचे भूमिपुत्र असून, आम्ही मराठी असून तरी सुद्धा त्यांच्याबद्दल विचार केला जात नाही. ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे.
बरोबर. आपलं
आणि जेव्हा समाज म्हणतो की आम्ही सर्वसमावेशक विचार करतो, मला नाही वाटत असं काय होतं.
बरोबर. मग हे का असं होत असेल त्याला?
तुम्ही देणारच नाही काम, तुम्ही आमच्यासाठी पॉलिसीजच बनवणार नाही, तर मग आम्ही करणार काय?
जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण एक समाज म्हणून फक्त स्त्री आणि पुरुष हाच विचार करतो, पण जे पारलिंगी समाज आहे, जे या ताईसारखे आहेत, जे ह्या समाजामध्ये काय करते, आपण मराठा आरक्षण घेऊन बसलोय, आपण बाकी सगळ्या गोष्टी घेऊन बसलोय, त्या आपल्याला महत्वाच्या वाटतात.
आता मराठा आरक्षणासाठी एवढं पूर्ण महा मुंबई बंद पडायला आली होती, पण मला एक हात जोडून मला प्रेक्षकांना विचारायचंय की तृतीयपंथी समाज हा प्रगत आहे का?
हम्म. हम्म.
तृतीयपंथी समाजाला आरक्षण नाकारण्यात येतंय. मागच्या तीन वर्षापासून मी लढाई लढते की बाबा आम्हाला रिझर्वेशन द्या, आम्हाला सरकारी नोकऱ्यांमध्ये संधी द्या. तर जेव्हा सरकारने नाकारलं, इतक्या निवेदनं दिल्यानंतर कोणत्याही मंत्र्या संत्र्यांनी आमदार खासदारांचे उंबरठे झिजवल्यानंतर त्यांनी प्रतिसाद दिला नाही, त्यावेळेस आम्ही मॅट कोर्टात गेलो, आम्ही हायकोर्टात गेलो आणि सरकारी नोकऱ्यात कॉलम मिळवला. दोन वर्ष मी पोलीस भरतीला क्वालिफाय होऊन सुद्धा मला घेतलेलं नाही, कारण की रिझर्वेशन नाही आहे. आमचं मेरिट रँडमली कुठे लावलं जातं. आमच्यापेक्षा मला नाही वाटत कोणता मागास घटक असेल महाराष्ट्रामध्ये. तर कधी असं विचार नाहीत का महाराष्ट्र सरकारच्या मनात की ह्यांना रिझर्वेशन द्यावं? अरे आम्ही तुम्हाला रिझर्वेशन मागतो तरी किती, एक टक्का दिला तर खूप झालं.
अगदी बरोबर.
आज मी मराठा समाजाच्या विरोधात बोलत नाहीये, मी मी स्वतः मराठा भूमिपुत्रच आहे महाराष्ट्राची, आणि मी मराठी मराठा समाजाचं तर मी त्यांना त्यांच्यासोबतच आहे.
हम्म.
पण मला एक म्हणायचंय, एक उदाहरण म्हणून मी सांगते की आज सत्ता मराठ्यांची, आज कारखाने मराठ्यांचे, आज सगळ्या पतपेढ्या मराठ्यांच्या, आज सगळं मराठा असून सुद्धा ते आरक्षणासाठी लढतायत आणि मुंबई जाम करतात.
नाही, ते एक उदाहरण, ते एक उदाहरण. बरोबर. हम्म, हम्म.
मग आमच्यासारख्या गरिबाचा तुम्ही का विचार करत नाही? आज तुम्ही मराठ्यांचा विचार करता, त्यांना कोणतं हैदराबादचं गॅझेट देता, कोणतं दिल्लीचं गॅझेट देता, कोणतं सोलापूरचं गॅझेट देता, कोणतं बँगलोरचं गॅझेट देता, हा, आणि आमचा काय विचार करत नाही?
सोलापूर. हम्म.
आम्ही काय आभाळातून पडलो का? आम्ही अमेरिकेतून आलो? अरे इथलेच भूमिपुत्र ना आम्ही.
हं.
तुमच्या काय अटी शर्ती असतील सांगा, तुमचं काय क्वालिफिकेशन असेल सांगा. तुम्ही सांगा ना की आम्हाला एवढं क्वालिफिकेशन आहे, आम्ही जाऊ ना तुमच्याकडे कागद घेऊन.
हं.
हा, आम्ही असं म्हणतोय का की आमच्याकडून डॉक्युमेंट्स ना काही गुंडा डायरेक्ट घ्या?
हं.
आम्ही एक्झाम देऊ ना, आम्ही डॉक्युमेंट्स पण देऊ, पण तुम्ही मागा तर खरा आम्हाला, तुम्ही द्या तर खरं आरक्षण. म्हणजे तृतीयपंथी समाज सुशिक्षित असून सुद्धा याला भीक मागण्यास मागायला लावण्यास सरकार भाग पाडले आम्हाला.
बाकी सामान्य लोकांच्या नजरेमध्ये असंच आहे की नाही, अ, पारलिंगी म्हणजे आता त्यांना जे किन्नर बोलतात ते रोडवरच दिसतात आम्हाला, आम्हाला तर असं सुशिक्षित दिसतच नाही, असं पण सामान्य माणसाचं मत आहे.
हा, रोडवर दिसतात तर मग पोट कसं भरणार? काय भीतीच्या माती तर नाही काढून खाणार आम्ही?
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
आम्हाला आता मी उद्या भीक मागायला गेले याचा अर्थ हा आहे का की मी एज्युकेटेड नाहीये?
हं. नाही, अगदी बरोबर. एज्युकेटेड असणार.
तुम्ही मला येऊन विचारलंच नाही तर तुम्हाला कळणार कसं?
मग त्यांची काही लोक जे आता तुम्ही सांगताय असं की जे मागत असतात पैसे, त्यातले काही लोक शिकलेले पण असतात, पण त्यांना ती एक अ, त्यांची ती परिस्थिती, मग ती परिस्थिती त्यांना ते करावण्यास भाग पाडते.
हम्म. काही लोक नाही, सगळे शिकलेलेच आहेत आता. हा हा ऑप्शनच नाही ना.
हं.
तुम्ही मला जॉब नाही देत तर मी घरात बसू का?
बरोबर. काहीतरी पोटा पोटापाण्यासाठी काहीतरी.
मी भीक मागायला रोडवर जाणारच आहे. आणि मी भीक मागायला गेले त्याचा अर्थ हा थोडी होतो की भिकारी एज्युकेटेड नसतात.
हं, बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. ताई जे बोलतायत त्या गोष्टी सगळ्या पटतायत.
मी मी स्वतः पुण्यामध्ये भीक मागून खाते.
हां.
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, माझी बी बी पीची डिग्री झालेली आहे, माझं ए टी डी झालेलं आहे, art and cra craft teacher diploma.
हं. हं.
मग मी भिकारी भीक मागते म्हणून मी एज्युकेटेड नाही आहे का?
नाही, कारण तुम्हाला हाताला कामच दिलेलं नाही ना महाराष्ट्र शासनाने.
कामच नाही तर मी काय करू?
बरोबर, अगदी बरोबर. मग यासाठी काय वाटतं तुम्हाला, सरकारने आता काय करावं?
महाराष्ट्रातल्या जनतेला मला इतकंच सांगायचंय की महाराष्ट्रात राहणारी महाराष्ट्राची भूमिपुत्र असलेली एक तृतीयपंथी व्यक्तींना तुम्हाला प्रशासनात नोकरी करताना बघायचंय का तुम्हाला सिग्नलवर आणि ट्रेनमध्ये भीक मागताना बघायचंय? मला वाटतं आता आम्ही तर संख्येने कमीच आहोत, पण तुम्हा सगळ्या मराठी बांधवांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमचा सपोर्ट आम्हाला खूप गरजेचा आहे आणि तुम्ही सर्वांनी मिळून जर सपोर्ट केला तर हा जर विषय राजकीय अजेंड्यावर आला तर कदाचित भविष्यातल्या महाराष्ट्राचं चित्र बदललेलं दिसू शकतं.
अगदी.
अहो, बिहारसारख्या मागास राज्यांनी तृतीयपंथीयांना आरक्षण देऊन पी एस आय तिथे झालेत, कॉन्स्टेबल तिथे झालेत रिझर्वेशन देऊन.
हं.
बिहारला बिहारचे लोक जे महाराष्ट्रात पोट भरायला येतात, ज्यांना आपण नाव ठेवतो मागासलेलं म्हणून, ते राज्य तृतीयपंथीयांना रिझर्वेशन देऊन नोकऱ्यांमध्ये घेतंय.
हं.
आणि इकडे आपण स्वतःला पुरोगामी म्हणणारे महाराष्ट्राचे भूमिपुत्र तृतीयपंथी एज्युकेटेड असूनही कुठे तर ट्रेनमध्ये भीक मागतात, कुठे तर सिग्नलला भीक मागतात.
बरोबर.
आणि हे जे महाराष्ट्राचं चित्र खराब झालंय ना, तर हे सगळी जनता मिळून तुम्ही जर हा विषय अजेंड्यावर आला तर कदाचित भविष्यातला महाराष्ट्र वेगळा असू शकतो आणि आदर्श महाराष्ट्र असू शकतो.
अगदी बरोबर मित्रांनो, असं सांगितलं ताईने की बिहारमध्ये ती गोष्ट होतीये, बिहारचे लोक तिकडून इकडे येत आहेत आपल्या इथे कामं करायला, आणि आपला इथे मराठी तृतीयपंथी जो आहे तो आपला महाराष्ट्राचा आहे, त्याला इथे जॉब नाही. आणि तिकडच्या बिहारचे लोक आपण सतत सांगत असतो की अरे त्यांना कामं नाही म्हणून तिकडे, पण तिकडचे तृतीयपंथांना तिकडे कामं भेटत आहे आणि आपल्या इकडच्या मराठी तृतीयपंथांना कामं नाही. ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टीवर मला असं वाटतं आपण नीट एक सामाजिक दृष्टिकोनाने प्रकाश टाकला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी मला ताई तुम्हाला एक पुढे विचारायचं आहे. बघा कसं आहे, सामान्य माणूस जो असतो तो सकाळी उठणार, कामाला जाणार, कामावरून घरी येणार, आपल्या फॅमिलीला वेळ देणार, सगळ्या गोष्टी. पण तुम्ही जे आहेत कोरोनामध्ये पण बघितलंय मी की समाजाच्या दृष्टीने तुम्ही सगळा विचार करत असता, समाजाला हे द्या, समाजाला ते द्या, एखादा प्राणी कुठे काय असेल त्याला मदत करा, हा विचार तृतीयपंथी करतात, त्यांचा विचार आपण कधीच केलेला नाही. पण तुम्ही समाजाचा विचार करता, पण जेव्हा समाज तुमचा विचार करत नाही तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
खरं म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, मागच्या काही काळामध्ये असं घडलंय की सकाळी मोबाईल ओपन केला तर कोणत्या तरी तृतीयपंथी मै माझ्या मैत्रिणीने सुसाईड केलेली, असं नेहमी चित्र बघण्यात आलं.
हम्म.
आणि हा जो लढा लढून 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 प्रत्येक वेळा आम्ही आम्हाला हरवल्या जात आहे, तेव्हा माणूस म्हणून मी कच्ची होतेच.
हम्म.
माझ्या मनात आत्महत्येचा विचार येतोच, पण तरीही तो विचार झुगारून मी पुन्हा नव्याने उभे राहते. का तर जे मी भोगले ते माझ्या मागून येणाऱ्या पिढीने भोगू नये. आज जो लढा आम्ही चाल चालू केलाय आणि पुढे चालवलाय, तो जर लढा थांबला तर मला नाही वाटत तो लढा परत कधी चालू होईल, मला माहिती नाही. म्हणून हा लढा पुढे न्यायचा आहे. मी आता चाळीशीच्या घरात आहे, मला गव्हर्नमेंटने नोकरी दिली नाही, पण म्हणून का मी जगलेच ना, मी मेले का?
बरोबर.
सांगायचं तात्पर्य हे की जी मी नोकरी मागते तर हे मी मला जगण्यासाठी किंवा मला खूप त्या पोलिसाची नोकरी मला खूप मोठं प्रॉपर्टी घ्यायची नाही आहे, ते स्वप्न नाही आहे माझं. माझं स्वप्न फक्त छोटंसं आहे, एक पायवाट पाडायची की ज्या पायवाटेवरून बाकीच्या लोकांना त्रास होणार नाही. बाकीच्या जिथं सिग्नलला मी भीक मागितली आहे, जिथे मी सगळं सहन केलंय, ते येणाऱ्या पिढ्यांना सहन करावं लागू नये, इतकी छोटीशी एक इच्छा आहे.
आणि येणाऱ्या पिढ्यामध्ये मग मला असं वाटतं समाजातले लोकही असू शकतात, असं नाही आहे की बाबा रे कोणी कोणाच्याही घरात जन्माला येऊ शकतं
आणि तृतीयपंथी कुणाच्याही घरात जन्माला येऊ शकतात, कुणाच्याही घराला घरात जन्माला येऊ शकतात. त्यामुळे लोकांनी पण हे डोक्यातून काढून टाकावं की आम्हाला याच्याशी घेणं देणं नाहीये. आणि आता इथून पुढे तर तुम्ही कितीही जरी नाकारलं तरी आमचं अस्तित्व बदलणार आहे का?
ना,
हे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे.
देवाने दिलेले देणे.
आणि हे एका तृतीयपंथीने दुसऱ्या तृतीयपंथीला जन्म दिलेला नाही, तो तुम्हीच सामान्य लोकांनी दिलेला आहे.
हम्म. हम्म. एका स्त्री आणि एका पुरुषानेच दिला जन्म आहे, पण
काय सांगावं, उद्या जर तुमच्या घरात तृतीयपंथी जन्माला आला तर सांगण्याचा हेतू हाच आहे की कुणाच्याही घरात उद्या तृतीयपंथी महिला किंवा तृतीयपंथी पुरुष येऊ शकतो.
हम्म. येऊ शकतो.
त्यामुळं समाज म्हणून आणि तुम्ही सगळे आमचे मायबाप आणि भाऊ म्हणून तुम्ही हा विषय घ्यावा आणि या विषयासाठी तुम्ही आम्हाला पाठबळ द्यावं.
नक्कीच, अगदी बरोबर ताईंचा विषय आहे, योग्य रीतीने मांडला आहे. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक साधा सामान्य बोलतो ना आपण अपंग, हँडिकॅप, त्याला देखील शासन जे आहे ते मदत करत असतं आणि मग आपण तृतीयपंथीय म्हणून त्या समाजाच्या बाहेरच फेकून द्यायचं त्याला आणि मग त्याला शासनाची मदत नाही, समाजाने थू थू करायचं, हे कितपत योग्य आहे? जसं ताईंनी सांगितलं की उद्या उठून आपल्या घरामध्ये पण एक तृतीयपंथ जन्मू शकतो आणि त्याच्यामुळे आपण कधी कधी काही लोक असतात जे हेट करत असतात, अरे काय ह्याचा हा तसा तो तसा, नावं ठेवत असतात पारलिंगी तृतीयपंथांना, पण ती परिस्थिती उद्या आपल्या घरावर पण येऊ शकते. मला असं वाटतं ही काळजी आपण घ्यावी आणि ह्या समाजासाठी पण आपण उभं राहावं. आपलेच भाऊबंद आपण समजून मला असं वाटतं मराठी तृतीयपंथ म्हणून आपण त्यांच्या मागे उभं राहावं. कारण विचार करा, आज बिहारमधल्या लोकांना आपण बोलतो तिकडे कामं नाही म्हणून इकडे येतात जसं सांगितलं, आणि तिकडच्या तृतीयपंथांना ते सरकार काम देते आणि इकडे आपलं महाराष्ट्र सरकार काय करते आपलं मराठी तृतीयपंथांना हे असं. मग मला असं वाटतं तुम्ही या सगळ्या गोष्टी विचार केला पाहिजे. ताई काय सांगाल मग जाता जाता एवढंच की अजून काय तुम्हाला बोलायचं?
जाता जाता मी एवढंच सांगेल की ओव्हरऑल आम्ही माणसं आहोत आणि आमचा तुम्ही माणूस म्हणून विचार करा.
हम्म. हम्म.
आमची सगळी तयारी आहे सगळं करण्याची आणि तुम्हीही एक पाऊल पुढे टाकून तृतीयपंथांचा विचार करून त्या प्रकारच्या पॉलिसीज बनवाव्यात, जेणेकरून आम्हाला अजून चांगल्या प्रकारे काम करता येईल.
हे सरकारकडे तुमचं मागणं आहे.
मागणं आहे.
मित्रांनो, सरकारकडे तर मागणं झालंच, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आपल्या समाजाचा भाग आहे. मला तरी असं वाटतं ना मित्रांनो की आज ही पॉडकास्ट करताना स्वतः मला लाज वाटते की अरे आपण कुठल्या विषयांवर महाराष्ट्राच्या चर्चा करत बसलोय, भांडत बसलोय. हा विषय तर अत्यंत गरजेचा आहे आणि मला असं वाटतं खूप अत्यंत गंभीर विषय आहे. याच्यावर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तूर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.